वन ट्वेंटी बी क्रिमिनल क्रॉन्स कॉन्स्पिरसी फोर सिक्स्टी सेवन फोर झ्री दोनशे एक डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स दोनशे तेरा आणि दोनशे चौदा ओप्टेनिंग गिफ्ट फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स हे कलम काल लावण्यात आलेली आहे या तीनशे चार आय पी सीचे जे कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डरचे केस दाखल झाला होते यामध्ये अशा समोर आलेली आहे कि उन्नीस तारीखला अकरा वाजता से सुभारास जे ब्लड सैम्पल जुवेनाइल एक्यूज्ड ची ससून हॉस्पिटल कलेक्ट करने आली होती ती चूकी दुसरा दे एक क्रिमिनल कॉन्स्पिरिसी चे अंतर्गत एक दुसरा व्यक्ति चे ब्लड सैम्पल रिप्लेस करना फॉरेन्सिक लैबला आली होती सांगण्याचे उद्देश क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून जे जुवेनाईल अक्युज होता जे गाडी चालवत होता त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिनमध्ये फेकली एका दुसरा व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली त्याचे वर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनाईल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फोरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्री हरी हल्लोर जे सी एम ओ होते ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे ओ हो डी फॉरेन्सिक मेडिसिनचे आहे त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किंवा ड्यू डेलिजन्सचे दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल ऑन मध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल तिथे जुमिनायल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती ही सॅम्पल घेण्याची उद्देश डीएनए एन ए मॅचिंगसाठी की जी ससून हॉस्पिटलवरून सॅम्पल गेलेली आहे ती जुवेनाईल चीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये ऑन द सॅम्पल हे जुवेनाईल चे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून आणि ती ची सॅम्पल हे जोईनाइल एक्यूजची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जोईनायल एक्यूजची मॅच होत नाही म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट रिपोर्ट रिपोर्टवरून काल संध्याकाळी झाली होती त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक कलम वाढून अटक ची कारवाई करण्यात आलेली आहे आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडेन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे सी सी टी व्ही फुटेज सीसीटीव्ही टी व्ही आर पण आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे एकंदरीत या तीनशे चार जे ॲक्सिडेंट केस आहे त्यामध्ये क्रिमिनल कॉन्स्पिरसी फोर्जरी ओबटेनिंग ग्रॅटिफिकेशन टू फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्सला अटक करण्यात ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे या प्रकरण एकूण तीन गुन्हे आतापर्यंत दाखील आहे फर्स्ट गुन्हा तीनशे चे, चे होता ज्यामध्ये आता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे सेकंड ऑफेन्स ज्युमेनाइन जस्टिस ऍक्ट अंतर्गत वडील आणि पब मालकांवर चालकांवर दाखल झाली होती त्यांना अटक करण्यात आली होती ती सगळे आत्ता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे थर्ड ऑफेन्स किडनॅपिंगचे दाखिल झाला होता ज्यामध्ये जुमिनाईल अक्यूजचे ग्रँड फादर स सध्या पुलीस कस्टडीमध्ये आहे त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील या डिस्ट्रक्शन ऑफ मध्ये हे दोन आरोपीचे व्यतिरिक्त वडील जुमिनाईलचे वडील यांना पण आरोपी या सर्व क्रिमिनल कॉन्स्पिरिसीमध्ये करण्यात आलेली आहे ूजचे वडिलांचे डॉक्टर टावे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडेन्स अनुषंगाने समोर आलेली आहे